ओम शांती. आज आहे अठरा मार्च दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, यावेळी तुमचे हे जीवन खूप खूप अमूल्य आहे, कारण की तुम्ही हदमधून निघून बेहदमध्ये आला आहात. तुम्ही जाणता की आम्ही या जगताचे कल्याण करणारे आहोत. प्रश्न, बाबांच्या वारशाचा अधिकार कोणत्या पुरुषार्थाने प्राप्त होतो? उत्तर, सदैव भावाभावाची दृष्टी राहावी. स्त्री पुरुषाचे जे भान आहे ते निघून जावे, तेव्हा बाबांच्या वारशाचा पूर्ण अधिकार प्राप्त होईल. परंतु स्त्री पुरुषाचे भान अथवा ही दृष्टी नाहीशी होणे हे खूप कठीण आहे. यासाठी देही अभिमानी बनण्याचा अभ्यास पाहिजे. जेव्हा बाबांची मुले बनाल तेव्हा वारसा मिळेल. एका बाबांच्या आठवणीने सतोप्रधान बनणारेच मुक्ती जीवन मुक्तीचा वारसा प्राप्त करतात. धारणेसाठी मुख्य सारांश. एक, पावन बनण्याकरिता आपण आत्मा भाऊ भाऊ आहोत, मग ब्रह्मा बाबांची संतान भाऊ बहिणी आहोत. ही दृष्टी पक्की करायची आहे. आत्मा आणि शरीर दोघांनाही पावन सतोप्रधान बनवायचे आहे. देह अभिमान सोडायचा आहे. दोन, मास्टर नॉलेजफुल बनून सर्वांना रचता आणि रचनेचे ज्ञान ऐकवून घोर अंधारातून बाहेर काढायचे आहे. नरकवासी मनुष्यांची रुहानी सेवा करून स्वर्गवासी बनवायचे आहे. आजचे वरदान आहे मास्टर ज्ञान सागर बनून ज्ञानाच्या गुह्यतेमध्ये जाणारे अनुभवरूपी रत्नांनी संपन्न भव. स्पष्टीकरण आहे, जी मुले ज्ञानाच्या गुह्यतेमध्ये जातात ते अनुभवरूपी रत्नांनी संपन्न बनतात. एक आहे ज्ञान ऐकणे आणि ऐकवणे, दुसरे आहे अनुभवी मूर्त बनणे. अनुभवी सदैव अविनाशी आणि निर्विघ्न राहतात, त्यांना कोणीही हलवू शकत नाही. अनुभवी असणाऱ्या समोर मायेचा कोणताही प्रयत्न यशस्वी होत नाही. अनुभवी कधीही धोका खाऊ शकत नाहीत. त्यामुळे अनुभवांना वाढवत प्रत्येक गुणाचे अनुभवी मूर्त बना. मनन शक्तीद्वारे शुद्ध संकल्पांचा स्टॉक जमा करा.
स्लोगन आहे, फरिश्ता तो आहे जो देहाच्या सूक्ष्म अभिमानाच्या संबंधापासून देखील न्यारा आहे. ओम शांती.